शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा शेतकरी बांधवांनो मोबाईलवर मॅसेज चेक करा. नमो शेतकरी सहावा हप्ता आला का? आजपासून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. अखेर शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली. आजपासून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरण करण्यास सुरुवात आली आहे. अनेक शेतकरी अखेर आज सकाळपासून सहाव्या हप्ता आल्याचे मॅसेज देखील येत आहे. तर काही शेतकऱ्यांना मागील थकलेले हप्त्याचे निधी देखील प्राप्त होत असल्याचे निदर्शनात येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्त्याचे प्रतीक्षा होते. सुरुवातीला पी एम किसान सन्मान निधी एकोणीसव्या हप्त्याचे दोन चोवीस फेब्रुवारी वितरण करण्यात आले. या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी सहावा हप्त्याचे देखील अशा अपेक्षा होती. मात्र केवळ पी एम किसान योजनेचा हप्ता यावेळी मिळाला. त्यानंतर सातत्याने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्त्याबद्दल शेतकरी विचार करत होते. त्यानुसार राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी नमो शेतकरी सन्मान निधी सहावा हप्त्याचे वितरण निधी करण्यात शासन निर्णय निर्णय निर्गमित करण्यात आला होता. त्यानुसार एकतीस मार्च अगोदर शेतकऱ्यांना खात्यात नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होतील अशी अपेक्षा होती. मात्र आज दोन एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येऊ लागले आहे. जवळपास दोन हजार एकशे सत्तर कोटी रुपयांचे निधी वितरण करण्यात सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यात आले का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.